नमस्कार, गोष्टी घर मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा कथेला सुरुवात करणार आहोत जी तुम्हाला भूतकाळाच्या अथांग सावल्यांमध्ये घेऊन जाईल. एका जुन्या वाड्यात दडलेलं रहस्य, एक अपूर्ण प्रेम कहाणी आणि एका तरुणीचा तो शोध. चला तर मग सुरू करूया अथांग सावल्यांमागे या कथेच्या पहिल्या भागाला. पुण्याच्या सदाशिव पेठेत एका जुन्या वाडावजा घराकडे सगळ्यांच्या नजरा वळायच्या. बाहेरून दिसायला शांत असलं तरी आत मात्र एक गूढ शांतता घेऊन ते उभं होतं. कुलकर्णी वाडा या नावाने ते ओळखलं जाई, पण गेल्या 20 वर्षांपासून तिथे कोणीही राहायला नव्हतं. फक्त एक म्हातारा माळी सकाळी यायचा, बागेला पाणी घालून जायचा. रात्रीच्या वेळी जेव्हा वाऱ्याच्या झुळुकीने खिडक्या वाजू लागत, तेव्हा पेठेतील वयस्कर मंडळी आपापसात कुजबुजत, राधाताईंचा आत्मा अजूनही तिथेच फिरतोय. राधा कुलकर्णी म्हणजे त्या वाड्याची शेवटची रहिवासी. सुंदर, सुशिक्षित आणि स्वभावाने मनमिळाऊ. तिचं लग्न गावातल्या एका प्रतिष्ठित देशमुख घराण्यात होणार होतं. पण लग्नाच्या आदल्या रात्री ती अचानक बेपत्ता झाली. तिचा शोध लागला नाही आणि काळानुसार तिची आठवणही पुसट झाली. तिच्या बेपत्ता होण्यामागचं रहस्य अजूनही उलगडलेलं नव्हतं. आज बरोबर 20 वर्षांनी राधाची भाची अनुष्का परदेशातून शिक्षण पूर्ण करून परत आली होती. तिला त्या वाड्याची दुरुस्ती करून तिथे एक कलादालन सुरू करायचं होतं. अनुष्का दिसायला हुबेहूब राधासारखी होती. अगदी तिच्या डोळ्यांतील निरागसता आणि चेहऱ्यावरचं स्मितही तंतोतंत सारखं होतं. जेव्हा ती पहिल्यांदा वाड्याच्या जीर्ण दरवाजातून आत शिरली, तेव्हा तिला एक अनामिक ओढ जाणवली. जणू काही वाड्याच्या भिंती तिला काहीतरी सांगू इच्छित होत्या. दुरुस्तीचं काम सुरू झालं. जुन्या वस्तू, धूळ खात पडलेली फर्निचर, जुनी पुस्तकं, सगळं बाहेर काढलं जात होतं. एका दुपारी कामगार तळघरातील एक बंद कपाट उघडत असताना त्यांना एक लाकडी पेटी सापडली. त्यावर धूळ जमली होती आणि एक गंजलेलं कुलूप होतं. अनुष्काने ती पेटी उघडायला सांगितली. आत काय होतं माहीत आहे? एक जुनी डायरी, काही पत्र आणि एक चांदीचं लॉकेट. ती डायरी राधाची होती. अनुष्काने ती वाचायला सुरुवात केली आणि तिच्यासमोर राधाचं आयुष्य उलगडू लागलं. डायरीतील पहिल्या पानावर राधाने लिहिलं होतं, प्रेम कधीकधी इतकं गुंतागुंतीचं असतं की ते नियतीचे खेळ होऊन जातं. अनुष्काला डायरी वाचताना जाणवलं की राधाचं प्रेम देशमुख यांच्याशी होणारं लग्न नसून आणखी कोणावर तरी होतं.
तिचे नाव डायरीत हा असं लिहिलं होतं. पण हा अ कोण होता? राधाच्या बेपत्ता होण्यामागे त्या अ चा काही संबंध होता का? अनुष्काच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं. एके दिवशी वाड्याच्या मागच्या पडक्या खोलीत एक जुना फोटो सापडला. त्यात राधा एका देखण्या तरुणासोबत उभी होती. तोच अ असावा असा अनुष्काला संशय आला. पण तो तरुण कोण होता आणि त्याला राधाच्या आयुष्यातून अचानक गायब का व्हावं लागलं? या प्रश्नांनी अनुष्का अस्वस्थ झाली. रात्री झोपताना तिला राधाच्या आवाजाची अस्पष्ट कुजबुज ऐकू आल्याचा भास होऊ लागला. जणू राधा तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. अनुष्काचा वैज्ञानिक दृष्टिकोन तिला या गोष्टींवर विश्वास ठेवू देत नव्हता, पण तिच्या मनात एक भीती आणि उत्सुकता दोन्ही वाढत होती. ती जसजशी डायरी वाचत गेली तसतसे तिला काही नवीन नावे आणि घटना कळू लागल्या. राधाच्या कॉलेजमधील मैत्रिणी, तिचे प्राध्यापक आणि गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींची नावे डायरीत होती. अनुष्काने ठरवलं की या रहस्याचा छडा लावायचाच. ती राधाची केवळ भाची नव्हती, तर आता ती तिच्या अपूर्ण राधाच्या बेपत्ता होण्यामागे काय रहस्य दडलं आहे, कोण आहे आणि अनुष्काला या रहस्याचा छडा लावता येईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी भेटूया Athang Sawlyamage या कथेच्या पुढच्या भागात तुमच्या लाडक्या गोष्टी घर चॅनलवर. तोपर्यंत काळजी घ्या आणि रहस्यमय गोष्टींचा आनंद घेत राहा.